नमस्कार मंडळी, फुलोरा कलेचे माहेरघर आज शांताबाई शेळके ज्येष्ठ कवयित्री यांची जयंती, त्यानिमित्त एक गीत सादर करीत आहे त्यांचेच आणि जितेंद्र बुवा अभिषेकी यांनी गायलेले. काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, आक्रंदतात कोणी, काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला. मज फूल ही ऋतावे हा दैव योग आहे. ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, सांगू कशी कुणाला, कळ आतल्या जीवाची, सांगू कशी कुणाला, कळ आतल्या जीवाची, चिरदाह वेदनेचा मज शाप हाच आहे. ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला. काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, माझे अबोलणेही विपरीत होत आहे, विपरीत होत आहे. माझे अबोलणेही विपरीत होत आहे. मज फूलही ऋतावे हा दैव योग आहे.
ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला. हा स्नेह वंचना की काहीच आकळेना, हा स्नेह वंचना की काहीच आकळेना. आयुष्य होघळोनी मी रिक्त हस्त आहे. ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला. आक्रंदतात कोणी मज फूलही ऋतावे, हा दैवयोग आहे. ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला. धन्यवाद.